हरिचिया दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको नको मान नको अभिमान, सोडी मी तुपन तोची सुखी. सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. मार्ग जयाकडे भावभक्ती बडे, जगाची ये मेळे न दिसती. दिसती जनिवनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काई. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. एका जनार्दनी नाही याता याती, सुखाची विश्रांती हरिसंगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काई. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. एका जनार्दनी नाही याता याती, सुखाची विश्रांती हरिसंगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव, तयाविन ठाव रीता कोठे. वैष्णवांचे गुह्य मोक्षाचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. आदिमध्य अंती अवघा हरी एक, एकची अनेक एक हरी. एकाकार झाले जीव शिव दोन्ही, एका जनार्दनी ऐसे केले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
नामाविन मुख सर्पांचे ते बीड, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. वाचा नव्हे लांब जडो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधुकांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुडे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. धन्य my valley सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविन. वेदांचे ही बीज हरी हरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. योगायाग व्रत नेम धर्म दान, न लगे साधन जपता हरी. साधनाचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. नित्यमुक्ती तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. बहुता सुकृती नरदेह लादला, भक्तिविन गेला अधोगती. बाप भाग्य कैसे नसरेची कर्म, न कडेची वर्म अरे मूढा. अनेका जन्माचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. रावरंक होका उच्च नीच याती, भक्तिविन माती मुखी त्याच्या. एका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्यासे भूस दृष्टी पुढे. नित्यनाम घोष जयाचे मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थ क्षेत्रानाश आहे, अविनाशाशी पाहे नाश कैसा. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी, होता जाता दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तोची धन्य. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. भक्तिविन पशु कशासी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. काय माय गेली होती भूतापाशी, हरिनय मुखासी अरे मूढा. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुझला. एका जनार्दनी सांगत आहे तोडे, आहावाच्या रडे बोलताची. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने.
हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलताती. ब्रह्मा डोळसाते वेदार्थ नाकडे, तेथे हे आंधळे व्यर्थ होती. वेदार्थाची गोवा कन्या अभिलाष, वेदे नाही ऐसे सांगितले. वेदांची ही बीजाक्षरे हरी दोन्ही, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया, आनंदपदी जया म्हणती हरी. सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. ओम तत्सदिती ऐसे पैल वस्तुवरी, गीते माझी हरी बोलियले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकांसी, अभिमानियांसी गर्भवास. अस्ति भाती प्रिय ऐशी पदे तिनी, एका जनार्दनी तेची झाले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नाकडे ते कडे, कडे ते नाकडे, वडे ते नावडे गुरुविन. निर्गुणी पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा झडे. बहुरूपी धरी संन्याशाचा वेश, पाहोन तयास धन देती. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. ओळखिला हरी साठविला पोटी, होतात त्याची भेटी दुःख कैचे. नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरिमुखे गाय नित्य नेमे. कामक्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे. वैष्णवांचे गुह्य काढिले निवडुनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरी बोला देता हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. हरी बोला गाता हरी बोला खाता, सर्व कार्य करता हरी बोला. हरी बोला एकांती हरी बोला लोकांती, देह त्यागा अंती हरी बोला. हरी बोला भांडता हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. हरी बोला जनी हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
1 3 5 मेळा 25चा, 36 तत्वाचा मूळ हरी. कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती. जीव शिव दोन्ही हरिरूप तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणताती ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. कल्पनेपासूनी कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. दिदल्या वाचूनी फळप्राप्ती कैची, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. इच्छावे ते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तुझ. न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैचा. एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. काय नपुंसका पद्मिनीचे सोहळे, वांजेशी डोहाळे कैसे होती. अंधापुढे दीप खरासी चंदन, सर्पा दुग्ध पान करू नये. क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. खडाची संगती उपयोगासी न ये, आपण अपाय त्याचे संगे. वैष्णवी कुपथ्य टाकिले वाळूनी, एका जनार्दनी तेची भले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. न जायची ताटा नित्य खटाटोप, मंडुकी वटवट तैसे ते गा. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहेव, भावाविन देव कैसा पावे. अनुतापाविन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधूनिया. पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. परिमळ गेलिया ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजूनी किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध लावी मना. एक तास उरला खवंगरायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना, ऐसिया साधना करा काही. साधनांचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्वी धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरिरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. 12-16 जणी हरिसी नेनती, म्हणोनी फिरती रात्रंदिवस. सहस्त्र मुखांचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेने सुखे. वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्य तुझला प्राप्त कैचे. पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, दास सद्गुरूचा तोची जाणे. जाणते नेनते हरीचे ठिकाण, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सारा व्यर्थ भ्रम. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरिसी जाणोनी हरीची झाले. यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही. साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृत्य कृत्य. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणत असे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. जैसी स्थिती आहे तैसा पारी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदशा निमाली दारिद्र्याची. हरिकृपा होता भक्ता निगती दोदे, नाचती स्वानंदे हरिरंगी. देवभक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळीता आरती भेद नुरे. एका जनार्दनी कल्पची बुरला, तोची हरी झाला ब्रह्मरूप. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. मुद्रा ती पाच चवी लावून या लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरिले तोची हरी. कर्म उपासना ज्ञान मार्गी झाले, हरिपाठी आले सर्व मार्ग.
नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरिकृपा होय तयावरी. झाला हरिपाठ बोलणे येथून, एका जनार्दनी हरी बोला. झाला हरिपाठ बोलणे येथुनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरीचिया दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.